सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसारच महादेवी तथा माधुरी हत्तीण आमच्या ताब्यात आली आहे. मात्र कोल्हापूरकरांच्या भावना लक्षात घेता आम्ही पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहोत. वनताराचे वरिष्ठ अधिकारी विवान करानी यांनी हत्ती परत देण्यास सकारात्मक भूमिका घेतली असून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर हत्ती परत दिला जाईल असं वनतारा प्रशासनानं स्पष्ट करण्यात आलं आहे.
महादेवी तथा माधुरी हत्तींसंदर्भातील घटनांमुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. परंपरेला धक्का बसल्यानं जैन समाज आणि कोल्हापूरकरांमध्ये नाराजीचा सूर आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भूमिका मांडली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की, पेटाकडून आलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं हत्तीण महादेवीबाबत सुप्रीम कोर्टात निर्णय देण्यात आला. या निर्णयामुळे कोल्हापूरची जुनी परंपरा, धार्मिक श्रद्धा आणि भावनिक नाळ तोडल्याचा आरोप होत आहे. यामुळे अनेक ठिकाणी जनतेमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाची भावना आहे. या प्रकरणात खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी तातडीनं पुढाकार घेत केंद्रीय मंत्री आणि वनमंत्री यांच्याशी संपर्क साधला. वनतारा अर्थात वन्यजीव प्रकल्प टीमसोबत देखील सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूरकरांची भावना, श्रद्धा आणि परंपरेचा इतिहास याबाबत वनताराला समजावून सांगण्यात आलं. महादेवी हत्तीणीच्या परतीबाबत केंद्रीय वनमंत्र्यांशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतला जाईल. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जनतेने सहकार्य करावं असं आवाहन आबिटकर यांनी केलं.